नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. दिल्लीतील ऐतिहासिक लाल किल्ला परिसरात सोमवारी संध्याकाळी भीषण कार स्फोट झाला. यामध्ये आतापर्यंत 12 लोकांचा मृत्यू झाला असून 20हून अधिक लोक गंभीर जखमी झालेत. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सर्व जबाबदारांना न्यायालयात आणण्याचं स्पष्ट केलं. पंतप्रधान मोदी म्हणाले, या घटनेशी संबंधित कोणालाही सोडणार नाही. पीडित कुटुंबांना लवकर न्याय मिळवून दिला जाईल. त्यांनी पीडितांच्या कुटुंबियांबद्दल सहानुभूती व्यक्त केली आणि संपूर्ण देशाच्या पाठीशी उभा असल्याचं सांगितलं. दिल्ली पोलिसांनी स्फोट प्रकरणी UAPA अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्यांनी नागरिकांना अफवा पसरू नयेत आणि खोट्या छायाचित्रांचा प्रसार करू नये असं आवाहन केलं आहे.
हमारी एजेंसियां इस षड्यंत्र की तह तक जाएगी. इसके पीछे के षड्यंत्रकारियों को बख्शा नहीं जाएगा.
मुंबई महापालिका निवडणुकांसाठी आरक्षणाची सोडत मंगळवारी जाहीर करण्यात आली. ही सोडत बालगंधर्व रंगमंदिर बांद्रा येथे महापालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आली. निवडणूक आरक्षणात महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्ग यांसाठी प्रभाग राखीव केले गेले. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या माहितीनुसार एकूण 227 प्रभागांपैकी 114 प्रभाग महिला उमेदवारांसाठी आरक्षित असतील. अनुसूचित जातींसाठी 15 वॉर्ड राखीव असतील, ज्यात SC महिला प्रभाग 8 आहेत. अनुसूचित जमातींसाठी 2 वॉर्ड राखीव असतील, त्यापैकी 1 वॉर्ड ST महिला उमेदवारासाठी आरक्षित आहे. OBC वर्गासाठी 61 वॉर्ड राखीव असून त्यातील 31 महिला उमेदवारांसाठी आहे. तसेच सर्वसाधारण प्रवर्गासाठी 61 वॉर्ड राखीव असून त्यातील 31 महिला उमेदवारांसाठी आरक्षित असतील. आरक्षण प्रारूपावर 14 ते 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती व सूचना सादर करता येतील. प्राप्त हरकती व सूचना विचारात घेऊन आरक्षणाची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध केली जाईल. मुंबईतील नगरसेवकांच्या वॉर्ड आरक्षणात झालेल्या बदलांमुळे अनेक माजी नगरसेवकांना मोठा फटका बसला. गेल्या निवडणुकीत सर्वसाधारण प्रवर्गासाठी असलेले काही वॉर्ड यंदा OBC किंवा महिला उमेदवारांसाठी आरक्षित झालेत. त्यामुळे या वॉर्डमधील माजी नगरसेवकांना आता निवडणूक लढवण्यासाठी नवीन वॉर्ड निवडावा लागेल किंवा त्यांना निवडणूक लढवता येणार नाही. यामध्ये तेजस्विनी घोसाळकर, मिलिंद वैद्य, कप्तान मलिक, रवी राजा यांसारख्या बड्या नगरसेवकांचा समावेश आहे. विनोद घोसाळकरांची सून तेजस्विनी घोसाळकर यांचा वॉर्ड आता OBC प्रवर्गासाठी आरक्षित झालाय. तसेच मिलिंद वैद्य यांचा 182 वॉर्डही आता OBC प्रवर्गासाठी आरक्षित झालाय.
मुंबईतील वॉर्ड क्रमांक 10, 11, 12 आणि 13 हे सलग 4 वॉर्ड आता ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. यापैकी 11, 12 आणि 13 वॉर्ड ओबीसी महिला उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आलेत. या बदलांमुळे या वॉर्डमधील निवडणुकीचे स्वरूप पूर्णपणे बदलले आहे आणि माजी नगरसेवकांसमोर मोठी आव्हाने निर्माण झाली आहेत. धुळे मनपाचे आयुक्त नितीन कापडणीस यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली असून यात 74 सदस्यांपैकी तब्बल 37 जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. या आरक्षण सोडतीवर 17 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरपर्यंत हरकती घेण्याची मुदत राहणार. तर 19 प्रभागातील 17 प्रभागातून 4 सदस्य तर 2 प्रभागातून प्रत्येकी 3 सदस्य निवडून जाणार आहेत. या आरक्षण सोडतीत अनुसूचित जमाती व अनुसूचित जातीच्या महिलांसाठी प्रत्येकी 3-3, ओबीसी महिलांसाठी 10 तर 4 पुरुषांसाठी 8 जागा राखीव राहणार असल्याची माहिती मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी दिली आहे.
धुळे महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025साठी आज आरक्षण निश्चिती आणि सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेचे एकूण 19 प्रभाग आहेत आणि एकूण सदस्य संख्या 74 आहे. 19पैकी 17 प्रभाग हे 4 सदस्य आहेत, तर 2 प्रभाग हे 3 सदस्य आहेत. महिलांसाठी आरक्षित जागा एकूण 37 होत्या. 37पैकी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आज आरक्षण निश्चित करायचं होतं. या आरक्षण प्रक्रियेतून नागरिकांच्या महिलांसाठी ज्या जागा राखीव होत्या त्यापैकी अनुसूचित जातीसाठी 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं, अनुसूचित जमातीच्या 3 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 10 जागांचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. आणि आयोगाच्या सूचनांप्रमाणे सर्वसाधारण जागांपैकी एकूण 21 जागा या महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या. एकंदरीतच पूर्ण प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाच्या प्रवक्तेपदावरून रुपाली ठोंबरे पाटील आणि आमदार अमोल मिटकरी यांची हकालपट्टी केली आहे. हा निर्णय पक्षातील राजकीय वर्तुळात मोठा गदारोळ निर्माण करणारा ठरला आहे. रुपाली ठोंबरे पाटील यांनी फेसबुक पोस्टद्वारे आपली नाराजी व्यक्त केली असून पक्षातील कथित अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचा आणि गरज पडल्यास संघर्ष करण्याचा इशारा दिला आहे. पक्षातील सूत्रांनुसार त्यांना हटवण्यामागील मुख्य कारण म्हणजे वारंवार पक्षविरोधी विधानं करणं. विशेषतः साताऱ्याच्या फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या कथित आत्महत्या प्रकरणात त्यांनी पक्षाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं, ज्यावर कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. याबाबत स्पष्टीकरणासाठी त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली, पण काही तासातच त्यांची प्रवक्ते पदावरून हकालपट्टी करण्यात आली. रुपाली ठोंबरे पाटील यांच्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी पक्षातील व्यवस्थेवर टीका केली आहे आणि पुढे संघर्ष करणार असल्याचं स्पष्ट संकेत दिलाय. त्यांनी म्हटलं आहे की शेतकरी कन्या डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय न देता त्यांच्या चारित्र्यावर आघात करण्यात आला आणि या अन्यायाविरुद्ध ते आवाज उठवतील.
महाविकास आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भातील धोरण आणि समन्वय सुधारण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. अर्ज भरण्यापूर्वी किंवा नंतर उमेदवारी, मतभेद किंवा सहाय्य यासंबंधी चर्चा करण्यासाठी प्रत्येक पक्षाने स्वतःचा राज्यस्तरीय समन्वयक नेमण्याचं ठरवलं आहे. या समन्वय एकत्र येऊन जागा वाटपाबाबत निर्णय घेतील. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की राज्यस्तरावर निर्णय घेण्यासाठी ही पायरी महाविकास आघाडीने उचलली आहे. मनसे महाविकास आघाडीत येईल की नाही यावर चर्चा सतत सुरू आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्ट केलं की महाविकास आघाडीच्या बैठकीत मनसेच्या समावेशाबाबत कोणताही प्रस्ताव समोर आलेला नाही, त्यामुळे याविषयी कोणतीही चर्चा झाली नाही आणि महाविकास आघाडीच्या बैठकीत यावर निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर शहरातील विवेकानंद परिसरात बिबट्या शिरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बिबट्याने काही स्थानिक आणि एका पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याची माहिती आहे. घटनास्थळी वन विभाग, अग्निशमन दल आणि पोलीस पोहोचले असून बिबट्याला पकडण्यासाठी विशेष सापळा रचण्यात आला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि प्राणी सुरक्षितपणे पकडण्यासाठी यंत्रणा प्रयत्नशील आहे. राज्यात आता कडाक्याची थंडी सुरू झाली आहे. हिमालयात 4 दिवसांपूर्वी झालेल्या बर्फवृष्टीमुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तापमान मोठ्या प्रमाणावर घसरलंय. प्रादेशिक हवामान केंद्रानुसार पुढील 4 दिवस राज्यात किमान तापमान आणखी खाली जाणार असून बहुसंख्य ठिकाणी कडाक्याची थंडी जाणवेल. हिवाळ्याची सुरुवात यंदा थोडी उशिरा झाली आहे, कारण पावसाचे 4 महिने संपल्यानंतर बंगालच्या उपसागरात मोंथा चक्रीवादळ निर्माण झाले आणि अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा यामुळे मुंबईसह राज्यभरात पाऊस झाला. परतीच्या पावसाच्या विलंबामुळे अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे हिवाळा उशिरा सुरू झाला आहे. लग्नाचा हंगाम सुरू असताना मुंबईत एका लग्नाच्या जोडप्याच्या शूटिंगमध्ये खास पाहुणा म्हणून भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा देखील उपस्थित होता. रोहित शर्मा स्वतःला थांबवू शकला नाही आणि प्रसिद्ध गाणं आज मेरे यार की शादी है वाजवून त्यावर नाचताना दिसला. या क्षणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सध्या रोहित शर्मा दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेची तयारी करत आहे आणि मुंबईत सराव करतोय. त्याचा हा नृत्याचा अंदाज सोशल मीडियावर चाहत्यांमध्ये खूप पसंतीस मिळत आहे. रोहित शर्माच्या या कृतीमुळे त्याच्या लग्नाचे फोटोशूट या जोडप्यासाठी संस्मरणीय बनले आहे. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागाच्या वतीने महाराष्ट्रभर विविध सभागृहांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून पुल महोत्सवाच्या निमित्ताने प्रभादेवीतील रवींद्र नाट्य मंदिर येथे 10 नोव्हेंबरला संध्याकाळी 7 वाजता माणिक वंदन सांगीतिक स्वरांजली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ संगीतकार आशा खाडीलकर यांच्या संकल्पना आणि मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमाचं उत्तम सादरीकरण मीनल माटेगावकर, वेदश्री खाडीलकर ओक आणि केतकी चैतन्य या गायकांनी केले. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समीरा गुजर याने केलं. मंत्रमुग्ध करणाऱ्या सुरांनी रंगलेल्या या संगीत संध्येला रसिक प्रेक्षकांनी देखील उत्तम प्रतिसाद दिला.
तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.